नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला लागलेली गळती थांबायचं काही नाव घेत नाही. कालच पक्षाचे माजी आमदार Rajan Salvi यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यापाठोपाठच पक्षाची मुलूक मैदान तोप समजले जाणारे आमदार Bhaskar jadhav हेही पक्षात नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. काल Uddhav Thakre यांनी मातोश्रीवर आयोजित केलेल्या बैठकीला देखील Bhaskar jadhav यांनी दांडी मारल्याने या चर्चांना अधिकच रंग चढू लागलेला आहे. खुद्द Uddhav Thakre यांनी देखील Bhaskar jadhav यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न चालवले असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. खरंच Bhaskar jadhav हे पक्षामध्ये नाराज आहेत का त्यांचा हा दबाव तंत्राचा काही भाग आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कोकणातील राजापूर मतदारसंघाचे एकमेव निवडून आलेले आमदार Bhaskar jadhav. शिवसेनेतल्या फुटीनंतरही Bhaskar jadhav यांनी Eknath Shinde यांच्याबरोबर न जाता Uddhav Thakre यांची साथ देण्याचं ठरवलं आणि हे कृतीतून दाखवताना पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बाजू समर्थपणे मांडताना ते आजवर दिसलेले आहे. काल Rajan Salvi यांच्या पक्षप्रवेशाच्या अगोदरही त्यांनी अखेरच्या क्षणापर्यंत Rajan Salvi यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते त्यात यशस्वी झाले नाहीत आणि त्याच्या पाठोपाठ आज त्यांच्याच नाराजीची बातमी पसरल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये खळबळ उडालेली आहे. 1995 पासून सलग 20 वर्ष Bhaskar jadhav हे Chiplun आणि Guhagar मतदारसंघाचे आमदार म्हणून कार्यरत आहेत. 2009 आणि 2013 साली त्यांनी राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदही भूषवलेलं आहे. मधल्या काळात 2013 मध्ये ते राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. मात्र त्यानंतर काही काळातच त्यांची पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये घरवापसी झाली. 2024 साली झालेल्या निवडणुकीमध्ये देखील कोकणातील ते एकमेव आमदार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडून आलेले आहेत. सध्या ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभेतील गटनेते आहेत. सध्या Mahayuti कडून ऑपरेशन टायगर ही मोहीम जोरदारपणे चालवलेली आहे. त्यातच आमदार Bhaskar jadhav यांनी पक्षात आपला पूर्ण क्षमतेने वापर होत नसल्याची खंत व्यक्त केली आणि याच पार्श्वभूमीवर आमदार Bhaskar jadhav यांचं या विधानानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आणि त्यामुळेच Bhaskar jadhav हे देखील Eknath Shinde यांच्या गळाला लागणार की काय अशी शंका घ्यायला निश्चितपणे वाव मिळतो. काल Uddhav Thakre यांनी मातोश्रीवर सर्व नेत्यांची एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला आमदार Bhaskar jadhav हे ऑनलाईन उपस्थित राहिले. Bhaskar jadhav हे शिवसेनेचे विधानसभेतील गटनेते आहेत. त्यांचे आणि पक्षप्रमुख Uddhav Thakre यांचे नियमित बोलणे होत असते.
कालची बैठक ही ऐनवेळी ठरल्याने Bhaskar jadhav हे मुंबईमध्ये पोहोचू शकले नाहीत, अशी सारवासारव विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना यावेळी करावी लागली. आमदार Bhaskar jadhav यांची नाराजी आणि ऑपरेशन टायगरची चर्चा सध्या रंगलेली असतानाच दुसरीकडे Mahayuti त मात्र एवढी सध्या गर्दी झालेली आहे की त्यात Bhaskar jadhav यांना सामावून कुठं घेणार हाही मोठा प्रश्नचिन्ह आहे. सध्याच्या घडीला Bhaskar jadhav यांनी शिवसेना शिंदे गटासोबत जाण्याचं ठरवलं तरी त्यासाठी त्यांना आपल्या आमदारकीवर पाणी सोडावं लागणार आहे. गेल्या 45 वर्षाचा Bhaskar jadhav यांचा राजकारणातील अनुभव पाहता ते पुन्हा एकदा पोटनिवडणुकीमध्ये जिंकूनही येतील, मात्र 3च महिन्यामध्ये पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकींना सामोरं जाण्याची मानसिकता आमदार Bhaskar jadhav आणि त्याचबरोबर मतदारसंघातील जनतेची देखील आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडं Eknath Shinde यांच्या गटामध्ये प्रवेश करून Mahayuti त स्थान मिळवून फारसं काही आपल्या पदरात पडणार नाही याची जाणीव देखील आमदार Bhaskar jadhav यांना आहे. त्यामुळे पक्षातच राहून दबाव तंत्राचा वापर करण्याचा मार्ग त्यांनी निवडला तर नसेल ना, अशीही शंका घ्यायला जागा राहते. सध्या Mahavikas Aaghadi च्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाकडे सर्वाधिक 20 आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद हे आपल्याला मिळावे यासाठी Bhaskar jadhav आग्रही आहेत. मात्र त्याचवेळी Aditya Thakare हे विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे ठेवण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि याचमुळे Bhaskar jadhav नाराज असल्याची चर्चा रंगू लागलेली आहे आणि त्यामुळेच Bhaskar jadhav यांनी ही खेळी केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच दुसरीकडे विरोधी पक्षांकडे पुरेसे संख्याबळ नसल्याने Mahayuti विरोधी पक्षांना विरोधी पक्ष नेतेपद न देण्यासाठी ठाम असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच भास्कर जाधवांच्या अस्वस्थतेत अधिकच भर पडलेली आहे. एकूणच सध्याची परिस्थिती पाहता Bhaskar jadhav सध्या तरी कुठला फार मोठा निर्णय घेतील अशी शक्यता वाटत नाही. मात्र आदित्य ठाकरेंना शह देण्यासाठी त्यांनी ही खेळी खेळली असल्याची शक्यता या निमित्तानं वर्तवली जात आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.